काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पी व्ही सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पी व्ही सी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिवस आणि या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी नांदगावचे आपले रहिवासी नलावडे इथे प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला बसले. प्रशासनाने त्यांची दखल घेतलेली नाही कालच्या दिवसभरात. आज रात्र झाली आहे, आज देखील प्रशासनाने त्यांची दखल घेतलेली नाही आहे. म्हणजे स्वातंत्र्य खरोखरच मिळालं आहे का आपल्याला? हे उपोषणाचं अस्त्र स्वातंत्र्य दिवशी का केलं जातं? तर कोणतरी आपली दखल घेईल, प्रशासन आपल्याकडे लक्ष देईल यासाठी ते केलं जातं. पण प्रत्यक्ष प्रशासन एवढं सुस्त आहे ना की अजिबात त्यांच्याकडे कोणी डुंकूनही बघितलेलं नाही आहे. ते प्रांत कार्यालयाच्या पुढे बसलेले होते तर त्यांना तिकडनं बाहेर काढलं आणि त्यांना इकडे या ब्रिजच्या खाली आणून बसवलेलं आहे. हा त्यांना अधिकार नाही आहे. जर ही लोकशाही आहे, स्वतंत्र भारत आहे, तर पण त्यांनी या उपोषणकर्त्याला तिथे त्यांच्या आवारात बसायला बसलेला होतं, त्याला बसायला द्यायला हवं होतं, त्याचं काय म्हणणं आहे ते समजून घ्यायला हवं होतं, त्याला परावृत्त करायला हवं होतं. पोलिसांना सांगू धाक ध दकडच्या दाखवून त्याचं उपोषणाला त्याला सोडायला लावणं हे चुकीचं होतं. आज त्यांचे जे मागण्या आहेत ह्या रास्त आहेत. आज कर्मचारी वैभववाडी वैभववाडी तहसील कार्यालयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. वैभववाडी तहसील कार्यालयात त्यांनी किती महिने काम केलं? अकरा वर्ष काम केलेलं आहे आणि अकरा वर्षामध्ये त्यांना तिथली इत्यंभूत माहिती आहे. त्यामुळे तिथला कर्मचारी, नवीन आलेला अधिकारी काय काम करतो काय नाही करत हे सगळं त्यांच्या त्यांना माहिती आहे. त्यांनी माहितीच्या अधिकारात पण काम कामावरनं काढून टाकल्यानंतर माहितीच्या आधारात पण त्यांनी माहिती मागे मागितलेली आणि ती मिळवलेली आहे. कोण कर्मचारी काय काम करतंय ते प्रत्यक्षात बरेच ज्या योजना आहेत, दिव्यांगाच्या असोत, पेन्शन योजना असोत, संजय गांधी असो, सगळ्या योजनांचं अक्षरशः तिथे फक्त फाईलला लावले जातात, प्रत्यक्षात त्याच्यावर काही कारवाई होत नाही. काही कार्यवाही न करता नुसतं तिथे अधिकारी पडून असतात, कर्मचारी पडून असतात आणि त्याचबाबत यांनी आवाज उठवलेला आहे. आणि यांच्या मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठीशी असून यांना यांच्या यांना न्याय मिळ यांच्या मागण्यांना न्याय मिळवण्यासाठी आणि यांच्या माहिती मागणीनुसार जे लोकांची कामं होत नाहीत वेळेवर, ज्या सुस्त अधिकाऱ्यांना यांना धडा शिकवल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही. आणि इथून सुरुवात आहे. यापुढे प्रशासकीय अधिकाऱ्यांना, प्रशासकीय कुठल्याही कर्मचाऱ्याविरोधात जर कुठलाही तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आली तर आम्ही आधी जातीनिशी त्याची दखल घेऊ. प्रांताधिकाऱ्यांना मी आत्ता कॉल केलेला, त्यांच्याशी माझी मोबाईलवर चर्चा झाली. मी त्यांना म्हटलं पंधरा ऑगस्ट दिवशी बसलेला इसम आहे आणि त्याची जर तुम्ही दखल घेत नसाल तर हे चुकीचं आहे, प्रशासन काय करत आहे? मग अशा प्रांत कार्यालयाने मला अशा वेळी असं उत्तर दिलं यावेळी की त्या माणसं त्या उपोषणकर्त्याला मी पत्र दिलेलं आहे उपोषण करू नका म्हणून, पण त्यांच्या मा त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांच्या मागण्या काय आहेत, ह्या सगळ्या त्या चुकीच्या आहेत असं त्यांचं सांगणं आहे. ते सगळं त्या सगळं चुकीचं आहे, तसे कोणतंही काय आक्षेपार्ह त्याच्यात नाही आहे, त्यामुळे त्यांचे ते उपोषण सोडावं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तशा पद्धतीचं पत्र घेऊन त्यांचा कर्मचारी आलेला, पण ह्या उपोषणकर्त्यांनी ते पत्र घेतलेलं नाही आहे. प्रांत मला बोलले की त्याच्यामध्ये कसलं तथ्य नसल्यामुळे त्यांना उपोषण आम्ही सोडायला सांगितलंय. मी त्यांना सांगितलं, म्हटलं तथ्य जर नसेल ना तर त्याच्याकडे पुरावे आहेत, ते त्याचे पुरावे बोलतायत, त्या पुराव्याबाबत आपण चर्चा करूया, या ना इथे. मग त्यांना आताच्या आता पण मोकळं होऊन प्रांत प्रांताने सांगितलं आता काय करता येणार नाही, मग त्यांना करायचं ना उपोषण करून दे. स्पष्ट सांगितलंय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठीशी आहे आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत ना त्या आम्ही धडात लावणार.
हो, कालपासून माझं पंधरा ऑगस्टपासून जे उपोषण चालू आहे त्याची अद्यापही दखल घेतलेली नाही. बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांना हा म- प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले, पण संबंधित अधिकारी दखल न घेतल्यामुळे हे माझं आंदोलन पुढे कंटिन्यू चालू राहणार आहे, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत.